फक्त दहा बाहेरच्या गटाला अलाउड आहे मला. मग आता मी माझ्या महिला अशा डिस्टर्ब करू शकत नाही.
राहू द्या, मी दिलेत ना. किती किती द्यायचे राहिले त्यांना?
म्हणजे पन्नास आल्या पन्नासला खाऊ घाल, दोनशे आल्या दोनशेला खाऊ घाल, काय करावं?
आले की मी दिले की त्यांना माझ्या. हा बरं आता हा चला सर.
सर, आपल्याला बोलता बाईट करायची बरोबर. तुम्ही खरेदी केली सांगायचं, काय काय खरेदी केली सांगायचं.
हा, केलंच नाही खरेदी,
असं चलत ना
हां, ते सांगायचं आहे,
खरेदी केलंच नाही.
सुरू आहे तिकडे, सुरू आहे तिकडे,
आता हे
अहो सांगा ना.
माईक चालू आहे.
काय हे सांगायसारखं नाही ते.
आपण सध्या उभे आहे जिल्हा जिल्हा परिषद मैदान येथे. या जिल्हा परिषद मैदानमध्ये महिलांचे स्टॉल आहेत आणि सर्व अधिकारी त्यांच्या फॅमिलीसाठी घरगुती साहित्य खरेदी करत आहेत. सुरुवातीला सर तुम्ही आपण काय सांगताल?
अ, यामध्ये आमच्या जे महिला बचत गट आहेत त्यांच्या अ, मालाचं जे काही उत्पादन आहे ते आम्ही सर्व जिल्हा परिषदेचे अधिकारी सर्व गटांवर जाऊन हळदी असेल किंवा अ, डाळी असतील किंवा त्यांचे सेंद्रिय प्रॉडक्ट असतील, जसे की गूळ असेल, अगरबत्ती असेल, अ, या सर्व गोष्टी, अ, तसेच अ, त्यांचे साड्याचे दुकान आहेत, त्या सर्व अ, साड्या जवळपास चार अधिकाऱ्यांनी चार साड्या घेतलेल्या आहेत त्यांच्या मिसेससाठी. मकर संक्रांत आहे समोर, मकर संक्रांतीचा आम्ही अ, फायदा घेऊन सर्व ग अधिक अ, साड्या घेण्यासाठी सुद्धा प्रयुक्त केलेला आहे. आमच्या महिला बचत गटांचे जे अ, सर्व उद्योग आहेत, जसे की मशरूम असेल, मशरूमसुद्धा आमच्या सगळ्या विभाग प्रमुखांनी त्यांच्या मशरूम खरेदी केलेले आहेत. अ, तसेच लोणच्याचे जे काही किंवा अ, मसाल्याचे जे पदार्थ आहेत ते सुद्धा सर्व विभाग प्रमुखांनी अ, जवळपास एक एक किलो, दोन दोन किलो असे अ, लोणचे आणि मसाले घेतलेले आहेत. आणि जवळपास एकाच स्टॉलवर अ, तीस किलो द डाळीची ऑर्डर जागेवर तीन अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये आमचे कॅफो साहेब, अ, त्यानंतर आमचे डेप्युटी शिव जनरल.
सर मी तुम्हाला थांबवतो. मी कुमार कुमार साहेब, तुम्ही स्वतः खरेदी केलेली, कालपासून तुम्ही येत आहेत, आपण काय सांगता?
अ, बचत गटाचं साहित्य म्हणजे एक गाव लेवलवरचं साहित्य असतं, ग्रामीण भागातून आलेलं उत्पादन असतं आणि त्याच्यामध्ये सकसपणा असतो.
घेतो घेतो
आणि ते जे उत्पादनं असतात हे महिला बचत गटाने बनवलेले असतात आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ वगैरे नसते आणि त्याच्यामुळं निर्भेसळ असलेला असा साहित्य आम्हाला या बचत गटाच्या स्टॉलवर मिळतं. जसं की अ, मिरची असेल किंवा हळद असेल किंवा विविध प्रकारचे लोणचे असतील, त्याचबरोबर हे उग उदबत्ती आहे, त्याचबरोबर डाळी आहेत वेगवेगळ्या. आम्ही मी आता तूर डाळ घेतली, दहा किलो तूर डाळ घेतली की जे की गाव लेवलवर बनवलेले आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकलचा किंवा याचा वापर केलेला नाही.
सर एक मिनिट तुम्हाला थांबवतो.
हां,
सुनीलराव, तुम्ही दाखवू शकता इकडं काय काय हे आहे आणि बघा, हे सर्व घरगुती आयटम आहेत बघा.
हे बघा,
याच्यामध्ये हळद आहे, सर्व स्वतः खरेदी करणं चालू आहे.
हे सर्व घरगुती आयटम.
मांडे साहेब, तुम्ही पण खरेदी केलेली आहे, नेमकी काय खरेदी केली आपण काय सांगता?
मी आता इथं आमचे मित्र नामदेवराव केंद्रे साहेब प्रकल्प संचालक अ, यांनी अ, सांगितल्यानंतर या इथं ब बचत गटाचे स्टॉल लावलेले होते आणि त्याला भेट देण्यासाठी त्यांनी बोलवल्यामुळे मी इथं इथं आलो. इथं आल्यानंतर अ, बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्याकडे त्यांच्याकडील अ, अ, वस्तू, विविध वस्तू आहेत, जे की उदबत्ती अ, उदबत्तीचे उदबत्ती आहेत, बाकी दा- वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, तसेच अ, सा साड्यासुद्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि म- महिलांचे जे काय अ, अ, सौंदर्य प्रसाधने आहेत या ठिकाणी. तर अशा विविध वस्तू आहेत या ठिकाणी आणि ते अतिशय चांगल्या क्वालिटी.
या ठिकाणी समोर बघा तुम्ही गावरान डाळी आहेत, हे बघू शकता वर. याच्यावर तुम्हाला काय आवडते बघा. हे बघ, आपण डाळी बघू शकतो. बघा याच्यात काय मला तुम्ही काय कुठलचे आहेत, काय काय आणलेलं आहे?
बारेपुरवाडी, बारेपुरवाडी.
काय काय आणले सांगा, उभं राहून सांगा काय आणले.
हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, तीळ,
हम्म.
त्यानं मुगाची, उडदाची, तुरीची.
हम्म. हम्म, हम्म. तुमचा कोणता बचत गट आहे, कधीपासून बचत गट आहे?
आमचा गौतमी गट आहे.
बरं, कसं कधी विकलेलं आहे, म्हणजे किती विकले दररोज?
हो, दोन वर्ष होऊन गेले. आज लई विकला नाही सर.
हां, अच्छा.
हो हो.
आता हे मोठे साहेब आहेत जिल्हा परिषदचे, तुम्हाला त्याचं नाव माहीत नसेल, मग मोठे आहेत ते पण तुमच्याकडे खरेदी करायला. सर, आता हे तुम्ही बघितलेलं आहे, सर्व गावरानी दिसते.
हो, मी मी मला पण अ, जैविक वस्तूंची आवड आहे आणि मला लक्षात येतं आहे व- व- वस्तू चांगल्या आहेत का कसे, म्हणजे अ, खाद्यपदार्थ चांगले आहेत किंवा कसे. तर अ, हे प्रथमदर्शनी द- निश्चितच अतिशय चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि हे डाळी जे आहेत ते पाटाची डाळी आहेत. डॉक्टर लो डॉक्टरसुद्धा सांगतात की पाटा पाट पाट म्हणजे त्याचं त- टरफल न काढता ती ब- डाळ शिजवून खा खायला पाहिजे असं डॉक्टरांचं सुद्धा म्हणणं असते. आणि अशा प्रकारची डाळी या ठिकाणी सर्वच आहेत. उ- मुगाची डाळ आहे, उडदाची आहे, तुरीची डाळी आहेत आणि तीळ पण चांगल्या प्रकारचं आहे या ठिकाणी. आणि खरं तर सर्वांनी अशाच वस्तू घेऊन आपल्या आहारामध्ये याचा समावेश करायला पाहिजे. आणि खरोखरच बचत गटांचे एकूण उत्पादनं जर बघितले तर ते अतिशय गुणवत्तापूर्ण आहेत आणि अ, च- चांगल्या जैविक अ, ह- हळदसुद्धा या ठिकाणी बऱ्याच स्टॉलवर दिसून आलेले आहेत या ठिकाणी. आणि हळद अतिशय चांगलं सेंटेड या ठिकाणी अ, लक्ष आहे असं लक्षात आलेलं आहे. तर असंच जास्तीत जास्त लोकांनी कृपया या ठिकाणी भेट देऊन येथील अ, चांगल्या गुणवत्तापूर्ण वस्तूंचा त्यांनी अ, खरेदी करून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर करावा असं मा माझं अ, सर्वांना आव्हान आहे.